सुनिकुळी रणिम्लेंछ तेची. खडगात नित्य वसते तुळजा भवानी.
खडगात नित्य वसते तुळजा भवानी.
हे दिव्य सत्य कथिले शिवभूपतीनी.
हे दिव्य सत्य कथिले शिवभूपतीनी.
गंगा जलात नसतो मळवा विषार.
गंगा जलात नसतो मळवा विषार.
सूर्यात शिरकू न शके घन अंधकार.
सूर्यात शिरकू न शके घन अंधकार.
नकुलास सर्प न दजे कधी दंशण्याला.
नकुलास सर्प न दजे कधी दंशण्याला.
संदेह स्पर्शु न शके शिवपायिकाला.
संदेह स्पर्शु न शके शिवपायिकाला.
जळल्या विना न उजळे जगतात काही.
जळल्या विना न उजळे जगतात काही.
मातीत बीज कणिसा तव नष्ट होई.
मातीत बीज कणिसा तव नष्ट होई.
जिजतात सौरभ सुटे खलु चंदनाचा.
जिजतात सौरभ सुटे खलु चंदनाचा.
संभाजी मार्ग अमुचा ही समर्पणाचा.
संभाजी मार्ग अमुचा ही समर्पणाचा.
लाचार होऊनी कधी कधी ना जगावे.
लाचार होऊनी कधी कधी ना जगावे.
त्याहून विष गिळुनी त्वरया मरावे.
त्याहून विष गिळुनी त्वरया मरावे.
शिवसिंह सदृश बनू अति स्वाभिमानी.
शिवसिंह सदृश बनू अति स्वाभिमानी.
संभाजी नाही चुकले यमयातनानी.
संभाजी नाही चुकले यमयातनानी.
खडगाहुनी करण्या मनधार धार.
खडगाहुनी करण्या मनधार धार.
भाल्याहुनी बनण्या मन टोकदार.
भाल्याहुनी बनण्या मन टोकदार.
वज्राहुनी घडण्या मन हे कठोर.
वज्राहुनी घडण्या मन हे कठोर.
धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार.
धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार.
गोमायुष्वान म्हणून जगणे न दीर्घ.
गोमायुष्वान म्हणून जगणे न दीर्घ.
हेही न तुच्छ जगणे इहलोकी नरक.
हेही न तुच्छ जगणे इहलोकी नरक.
जगणे जगात समयी क्षणभर असावे.
जगणे जगात समयी क्षणभर असावे.
वनराज वा गरुड होऊनही जगावे.
वनराज वा गरुड होऊनी जगावे.
डोळ्यात दृष्टी अमुच्या शिवशार्दुलांची.
डोळ्यात दृष्टी अमुच्या शिवशार्दुलांची.
चित्तात वृत्ती निवसे सईच्या सुताची.
चित्तात वृत्ती निवसे सईच्या सुताची.
हृदयात मूर्ती विलसे प्रियमाय भूची.
हृदयात मूर्ती विलसे प्रियमाय भूची.
आतुर हाक श्रवण्या वडुराय गडाची.
आतुर हाक श्रवण्या वडुराय गडाची.
भगव्या ध्वजास्तव लढू रणशत्रू मारू.
भगव्या ध्वजास्तव लढू रणशत्रू मारू.
झुंजो निलाख समरे आम्ही धर्म तारू.
झुंजो निलाख समरे आम्ही धर्म तारू.
खाली न खडग कधी कधी ठेवणार.
खाली न खडग कधी कधी ठेवणार.
शिवपुत्र पायिक आम्ही जग जिंकणार.
शिवपुत्र पायिक आम्ही जग जिंकणार.
कशासाठी आणि मरावे
कसे मी विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. करू पांग फेडावया धर्मभूचे आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
दोन मिनिटं श्रद्धांजली. ओम शांती.